सर्व धर्मांची समानता, संविधान व निसर्गाचे नियम आपल्या देशाच्या अस्तित्वासाठी आणि सन्मानासाठी सर्वांनी पाळलेच पाहिजेत. जर हे दैवी महामंत्र पाळले नाही तर देशाच्या एकात्मतेवर, एकतेवर आणि अस्तित्वावर संकट ओढावेल, असा दिव्य संदेश जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय संत श्री ओम हवा मल्लीनाथ महाराज यांनी दिला. अक्कलकोट तालुक्यातील रुद्देवाडी येथील जय भारत लिंग आणि पालापूर येथील महायुक्तिलिंग येथे मावळते वर्ष आणि नवीन वर्ष यात्रा महोत्सवानिमित्त विविध देशभक्तीपर कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरे करण्यात आले. याप्रसंगी तालुका काँग्रेस अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. यावेळी महाराजांनी आपल्या दिव्य संदेशात सांगितले की सर्व धर्मांची समानता, निसर्गाचा नियम आणि संविधान जाणून भारतीय म्हणून जगले तर देशाला कोणताही धोका निर्माण होणार नाही. आपण एका धर्मापुरते, जातीपुरते मर्यादित राहू नये. आजच्या परिस्थितीत प्रत्येक भारतीयाने जात पात पंथ धर्माचा प्रश्न सोडून प्रथम देशाची भावना आत्मसात आणली पाहिजे, असा संदेश त्यांनी दिला. भारत देशाचे अस्तित्व सुरक्षित ठेवायचे असेल तर सर्व देशबांधवांनी आपल्यातील मतभेद, भावना, स्वार्थ विसरून देशाचे हित हेच आपले हित समजून घेतले पाहिजे. वर्तमानाचा प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस खूप महत्त्वाचा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस वर्ष हे स्वातंत्र्य आंदोलनांचे होते. आता दोन हजार तेवीस संपले आणि दोन हजार चोवीस सुरू झाले आहे. लवकरच दोन हजार सत्तेचाळीस येणार आहे. देशाचे अस्तित्व वाचवण्यासाठी आपल्या सर्वांनी देशासाठी कष्ट करावे लागतील. देशाचे हित हेच आपले हित, देश हेच आपले घर, देश हे आपले कुटुंब हे जाणून आपण जगलो तर आपण भारत देशाला कोणताही धोका होऊ देणार नाही. देशासाठी सर्वांनी एकत्र येऊन एका आवाजात हम हे भारतीय, हम हे भारती, हम हे भारतीय असे म्हटले पाहिजे. जो भारताचे अन्न खातो आणि भारताचे कल्याण करू इच्छित नाही, जो कोणत्याही जातीचा, कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही धर्माचा असो, तोच देशद्रोही असतो, असे परखड मत राष्ट्रसंत हवा मल्लीनाथ महाराज यांनी मांडले आहे.
ಸಮಾಜ ಬರಬೇಕು, ಇದೇ ಸಮಾಜ ಬರಬೇಕು, ಇದೇ ಸಮಾಜ ಬರಬೇಕು. ಕೆಲವು ಮಠ ಎಲ್ಲ ಹಿಂಗಾದ, ಪರಂತು ಇವ್ರ ಬಳಿ ಹಾಗಿಲ್ಲ. ಗೋರ್ ಗರೀಬ್ ಮಂದಿ ಬರ್ಲಿ, ಯಾರೇ ಬರ್ಲಿ, ಎಲ್ಲಾ ಸಮಾಜ, ಯಾರೇ ಸಮಾಜ ಇರ್ಲಿ, ಎಲ್ಲಾ ಸಮಾಜ ಇಲ್ಲಿ ಪ್ರವೇಶ ಅದ. ಇಷ್ಟೇ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳ್ತಾ, ಇವತ್ತ ನಮಗೆ ನಾವು ಎಷ್ಟೋ ಸಾರಿ ಇವ್ರು ದರ್ಶನ ಮಾಡುವಾಗ ನಮಗೆ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಹವಾಮಲ್ಲಿನ ಸ್ವಾಮಿ ಅಂದ್ರೆ ಹಂಗೆ ಇರ್ತಾರ ಅವ್ರು, ಸಿಗಲ್ಲೇ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಅಚಾನಕ ನಮ್ ಹಿಂಗೆ ಏನೋ ಅಂತ ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದ, ಸ್ವಾಮೀಜಿಯವ್ರು ಬಂದಾಗ ನಮ್ಗೆ ತಿಳಿತು. ನಾವು ಲಗೇಜ್ ಓಡ್ ಬಂದೇವು ದರ್ಶನ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಇವತ್ತು. ಹಂಗ ಭಕ್ತಿ. ಹಾ, ನಮ್ದು ನಮ್ದು
ಮುತ್ಯಾರ ಅಪ್ಪರ್ ಅಪ್ಪರ್.
ಅಪ್ಪು ಸಾತ್ಲಿಕಪ್ಪ.
ಅದೇ ನಮ್ಮ ಪಿತಾಜಿ ಸ್ವರ್ಗೀಯ ಸಾದ್ಲಿಂಗಪ್ಪ ಮೇತ್ರಿ ಅವ್ರದ್ದು ಒಂದು ನೆನಪಾಯ್ತು. ಅವರೇ ನಮಗ್ ಕಳ್ಸ್ಕೊಟ್ರು ಇಲ್ಲಿ ಹವಾಮಲ್ಲಿನ ಸ್ವಾಮೀಜಿ ಬಂದಾರಂತ. ಅವರೇ ನಮ್ ಬಂದ್ ಹೇಳ್ದಂಗೆ ಆಯ್ತು ನಮ್ದು. ಅಪ್ಪು ಹೇಳಿ ಹವಾಮಲ್ಲಿನ ಸ್ವಾಮಿ ಬಂದಾರ, ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ದರ್ಶನ ಮಾಡುವ ಅಂತ ಹೇಳಿ ಇವತ್ತು ಅವರೇ ನಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ಕಳ್ಸ್ಕೊಟ್ಟಂಗೆ ಅದ. ಇವತ್ತು ನಾವು ಇವತ್ತು ನಮ್ಗ ಒಂದ್ ದರ್ಶನ ಮಾಡೋದು ಹೊಸ ವರ್ಷ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಒಂದು ಮಹಾರಾಜ ಒಂದು.